हां.
हे आपले कांदा उत्पादक उत्पादक शेतकरी तर तर ह्यानी किती दोन गोप्रमचे दोन नेलते ना, दोन आणि आर पीच्या आर पी शहात्तरच्या किती किती फवारण्या केल्या इमोनोचा अल्ट्राच्या दोनच फवारण्या.
हं. दोन नेले. बॅग. दोन केल्या.
दरवर्षी किती फवारण्या करीत असतात कांद्याला?
दोन ते दोन ते कर.
दोन तीन दोन तीन. पण यावेळेस आपले किती झाल्या?
दोनच झाल्या.
दोनच झाल्या.
हो.
आणि खत किती एकर होतं? दीड एकर.
दीड एकर होतं.
दीड एकरला दोन गोण्या टाकल्या.
दोन गोण्या वापरल्या.
बरं, तुम्ही आता नेहमीच कांदा उत्पादक शेतकरीत ना, मग तुम्हाला काय जाणवलं त्यामध्ये?
हां. खात मा कांदा बेस्ट झाला मॅडम, म्हणजे मोठा नाही बारीक नाही, बेस्ट झाला माल, सारखा झाला.
हां, बरं, त्याला फिनिशिंग फिनिशिंग काय बरी ना?
नाही, फिनिशिंग बरी आहे ना त्याला. हो.
मग आता विकला नाही वाटतं तुम्ही, मग तुम्हाला जाणवलं का फरक त्यात जाणवलं?
नाही, ऐकलं नाही. नाही, आहे ना, लहान मोठा साईज होती ना, सारखी साईज होती ना.
सगळी सारखी साईज.
सारखी साईज.
आणि आपलं नाही, बाकीचं अगोदर लहान मोठे होतं ते, पण आपली सगळी साय साईजमध्ये सारखी आली,
लहान मोठी होती. सारखी साईज आली.
एकदम व्यवस्थित वाटतं.
हो, व्यवस्थित वाटलं.
मग फरक जाणवतो का?
नाही, आहे फरक आहे ना.
का खोटं सांगता शेतकरीच बरं का?
नाही ना, फरक आहे त्याचा.
लो शेतकरी म्हणते ना खोटं काय सांगत आहेत का?
हो. नाही नाही, फरक आहे.
तुम्हाला फोन लावून विचारतील शेतकरी.
हो, विचार ना.
हां, फोन करून नक्की सांगते का?
फरक आहे. हो हो.
काही लोक तुमच्या शेतात येऊन बघायला येतील.
बघू ना काय त्याला, आपलं रोडला घर आहे.
हो, म्हणजे तुम्हाला
हा, काय अडचण नाही.
कांदा घरी नेऊन टाकलेला आहे.
म्हणजे कांद्यासाठी तर आपलं तर गोप्रम सगळ्यासाठीच काम करते, पण तुम्ही कांद्यावर रिझल्ट घेतला.
हो हो. आम्ही कांदे घेतला रे.
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल.
हो, बरोबर.
आणि तुमचं समाधान झालं. बाकीच्या होईल नाही तर नाही होईल, कोणी वापरते नाही वापरते, पण तुम्ही थोडा अनुभव घेतला ना, आता तुम्ही सगळ्यालाच वापरा ना.
हो, बाकी हो, अनुभव घेतला.
आपलं आता सोयाबीन, तूर, कापूस, मूग सगळ्या ह्यालाच चालतं ते.
हो, समजेल. हो. हो. हं.
आणि जमिनीमध्ये भुसभुशीत कर आणणे काम करते, जमिनीत सुधारण्याचं काम करते, खालच्या जमिनीतल्या जीवाणूची संख्या वाढण्याचं काम करते, अशा पद्धतीने काम करते.
हो. बरोबर बरोबर. बरोबर.
पण कसं असतं, तुम्ही वापरा अगोदर तुम्हाला तुम्ही चाचपत चाचपतच घेतलं ना, नको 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 नको, अनुभव नव्हता ना.
हो. हो ना, अनुभव नव्हता ना.
आता कसं तुम्ही आज स्वतःहून सांगायला आलात, अनुभव आला, स्वतःहून सांगायला आलात नाही का, आता आपल्याला रिझल्ट बसलाय.
हो, अनुभव. आज आज अनुभव आला ना. हो. हो, बेस्ट आहे.
तर शेतकऱ्यांनी काय वापरायला पाहिजे की नाही?
नाही, वापर पाहिजे ना.
वापरायला पाहिजे, बेस्ट आहे ना.
हो, बेस्ट आहे. हो, तर एक साईज होती, पाच वाढ होती.
धन्यवाद. पात वाढते, कलरच्या कलर छान राहतो त्याचा, आवरेज बरोबर नाही.
माल मोठा होतो. हा, कलर उत्तर आवरेज बरं निघतं.
आल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचं नाव व पत्ता सांगा.
अण्णासाहेब धोंडीबा गुंडरे.
राहणार वरोटी, तालुका जिल्हा बीड.
बरं होते. हो.
धन्यवाद आल्याबद्दल, मुलाखत दिल्याबद्दल.
Number, mobile number.
न नव्याण्णव पंच्याहत्तर.
मोबाईल.